आणि आता मराठवाड्यासाठी महत्त्वाची बातमी. marathwada mukti sangram दिनाचं औचित्य साधत बहुप्रतीक्षित बीड रेल्वेचं आज उद्घाटन करण्यात आलं. बीड ते ahilyanagar अशी ही रेल्वे धावणार असून यावेळी मुख्यमंत्री ajit pawar, Pankaja Munde यासह अनेक नेत्यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. अजित पवारांनी बीडकरांना तसंच सभेतल्या हुल्लडबाजांना कानपिचक्या दिल्या, तर पंकजा मुंडेंनी श्रेयवादावरून ताशेरे ओढले. दरम्यान कार्यक्रमावेळी मुंडे समर्थकांनी घोषणाबाजी केली.
मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला आणि म्हणूनच आज मी असं म्हणू शकतो की हा पितृपक्ष चाललेला आहे. आपण अखरपक म्हणतो, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना काहीतरी अर्पण करायचं असतं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना द्यायच्या असतात. आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा विषय काय होता तर बीडची रेल्वे होती, ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय.
बीड रेल्वेच्या उद्घाटनावरून पंकजा मुंडे आणि खासदार bajrang sonawane यांच्यात कसा श्रेयवाद रंगला तोही पाहूया.
मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. दहा वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय, ज्या दिवशी शपथ घ्यायच्या अगोदर पण रेल्वेच्या बैठक लावायचं काम केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं, त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच लागला प्रत्येक गोष्टीला.
बीड रेल्वेच्या उद्घाटन सोहळ्यावेळी बीडचे पालकमंत्री ajit pawar यांनी बीडकरांना काही कानपिचक्या दिल्या, त्याही पाहूया.
मुख्यमंत्र्यांनी हरी झेंडी दाखवल्यावर आजच्या दिवशी फक्त मोफत प्रवास करायचा आहे, परत तिकीट काढून प्रवास करायचा आहे. नाहीतर म्हणाल त्या दिवशी आम्हाला फुकट दिलं ना आता काय पैसे घेताय. आजच्या दिवसापुरतंच आहे, कारण आज उद्घाटन आहे, त्याच्यामुळं सवयी चांगल्या लावा.
तर निधीवरून पंकजा मुंडेंनी अजितदादांना खोचक टोला लगावला, तोही पाहूया.
जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचंय. आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत. नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही महत्व नाही, दादा वित्तमंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही, पण तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती द्या.